जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दशक आठवा समास पहिला पाहतोय, देवदर्शन. या समासाचं नावच पुष्कळ काही सांगून जातं. देवाचं दर्शन होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याबद्दल समर्थ विवरण करतायत. कालच्या निरूपणात आपण पाहिलं की या देवासाठी सगळेच जण खटपट करत आहेत. आज बाहेर जाऊन जर बघितलं तर दृश्य असं दिसेल की कोणतंही तीर्थक्षेत्र गर्दीनं ओसंडून वाहतंय. पण माणसाची ही खटपट काही नवीन नाही. अनंत काळापासून मनुष्य देवाचा शोध घेतोय. समर्थांची तळमळ फक्त इतकीच आहे की हा शोध योग्य दिशेनं झाला पाहिजे. आपली जिथे इच्छा पूर्ण झाली तिथे ती पूर्ण झाली म्हणून आपण जातोय का? इतर शंभर लोक, हजार लोक जातायत म्हणून आपण जातोय का? असं बारकाईनं आपलंच अंतःकरण आपण तपासणं गरजेचं आहे. बरं, ते तपासायला गेल्यानंतर आपण कोणत्या माध्यमानं तपासणार? एकतर ग्रंथांचा आश्रय घेणार किंवा शास्त्रांचा आश्रय घेणार किंवा कोणत्या साधू संतांचा आश्रय घेणार. पण तिथेही विश्वास बसणं कठीण जातं, कारण अनेक शास्त्रांमध्ये अनेक मतं आहेत, संतही अनेक आहेत, साधूही अनेक आहेत, प्रत्येकाची मते वेगळी आहेत, प्रत्येकानं वेगवेगळ्या दिशेनं प्रवास केलेला आहे. मग समर्थ म्हणतायत, अशा वेळी भ्रम निर्माण होतो. नेमका कशावर विश्वास ठेवायचा हे कळेनासं होतं, कारण आपला हा सगळा शोध बाहेर सुरू असतो. आपल्या या गैरसमजावरती समर्थ आता घाव घालणार आहेत. काल निरूपणाच्या शेवटी आपण ओवी पाहिली होती की आता असो हे बोलणे, नाना योग ज्या कारणे, तो देव कोण्या गुणे ठाई पडे. अनेक प्रकारच्या उपासना, अनेक प्रकारचे प्रयत्न मनुष्य करत राहतो देवाचा शोध घेण्यासाठी. ते सगळं वर्णन केल्यानंतर समर्थ म्हणाले होते की आता हे बोलणं राहू दे. ज्याच्या प्राप्तीसाठी नाना योगांचा अभ्यास केला जातो, वेगवेगळे प्रयत्न केले जातात, शास्त्र पाहिली जातात, तीर्थक्षेत्र धुंडाळली जातात, तो देव कुठल्या उपायानं प्राप्त होतो हे पाहणं गरजेचं आहे. आणि आता तिथून पुढे आपण समर्थ काय म्हणतायत ते पाहणार आहोत.
आधी समर्थांनी काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की ज्याचा शोध घ्यायचा तो नेमका कोण आहे. काल निरूपणात आपण पाहिलं नाही का, आपल्या हातात नकाशा आहे किंवा मोबाईलमध्ये गुगल मॅप्स आहे, पण आपल्यालाच जर ठिकाण माहीत नसेल तर हातातील नकाशा काय करणार? आपण ठिकाण माहीत नसेल तर जाऊ शकणार नाही. रामनामाविषयी श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, परमात्मा निर्गुण आहे, त्याची खूण म्हणून भगवंताचं नाम आहे. ही जी खूण श्री महाराजांनी सांगितली तशी खूण नको का असायला आपल्याजवळ की देव नेमका कोण आहे, कुठे मला जायचं आहे हे जर स्पष्टपणे माहीत असेल तर मला मार्ग चालता येईल. आणि नेमकं तेच समर्थ आपल्याला सांगत आहेत. ते म्हणतात, देव कोणासी म्हणावे, कैसे तयासी जाणावे, तेची बोलणे स्वभावे बोली जेल. देव नेमकं कोणाला म्हणायचं किंवा त्याला कसं जाणायचं याविषयी आता मी बोलणार आहे. जेणे केले चराचर, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नाम ज्याचे. स्पष्टपणे समर्थांनी व्याख्या केली पहा. देव कोणाला म्हणायचं तर ज्यानं ही चराचर सृष्टी उत्पन्न केली किंवा ज्याच्या सत्तेनं हे सर्व कार्य सुरू आहे, जो सर्वाचा कर्ता आहे तो भगवंत आहे. ज्याचं सर्व कर्ता हे नाम निरंतर घेतलं जातं असं समर्थ म्हणतायत. आता आपण जर पाहिलं तर आपण ही व्याख्या पहिल्यांदा ऐकलेली नाही, पूर्वीही ऐकलेली आहे, पण या व्याख्येवरती आपलं चिंतन नाही. आपण देवाची मूर्ती स्थापन करतो. आता याविषयीही पुढे समर्थ बोलले आहेत, पण आपण निरूपणाच्या ओघात पाहूया. आपण देवाची मूर्ती स्थापन करतो. आता त्या देवाला आपण मूर्तीमध्ये आणलं, मूर्तीवरती उपचार करतो, मूर्तीचे लाड करतो, आरती करतो, पूजा करतो, सगळं काही करतो. त्या मूर्तीसाठी भव्य मंदिरही बांधतो. पण तो देव त्या मूर्ती बाहेरही आहे हे बघायला आपण विसरून जातो. आपल्याच घरातील आपली आई, आपले वडील, आपला भाऊ बहीण, आपले नातलग, अगदी आपण देवदर्शन घेत असताना देवाच्या मूर्तीजवळ गाभाऱ्यामध्ये जे गुरुजी उभे असतात त्यातही भगवंत आहे, माझ्यातही आहे. आणि माझ्या शेजारी गर्दीमध्ये अगदी चिकटून जी व्यक्ती उभी आहे तिच्यातही भगवंत आहे हे बघायला आपण विसरून जातो. कसं काय बुवा? कारण त्या मूर्तीप्रती आपला जो व्यवहार असतो तसा व्यवहार आपला बाकी कुणाशीही असत नाही.
आपण कोण, आपली पत काय, आपलं नाव काय, आपली जात काय, आपलं कुळं काय, आपल्याजवळ किती संपत्ती आहे, आपलं शिक्षण किती आहे, हे आणि अशा अनेक पद्धतींचे अभिमान आपण आपल्या स्वतःवरती वागवत असतो. त्या अभिमानानंच आपण देवाचं दर्शन घेतो. देवाचं म्हणजे त्या मूर्तीचं दर्शन घेऊन पुढे निघून गेलो की कोणीतरी एक व्यक्ती असते चप्पल घेणारी किंवा अशीच कुणीतरी जी दिसायला आपल्यापेक्षा कनिष्ठ वाटते, तिच्याशी आपण कसं वागतो पहा. प्रेमानं वागलो तर उत्तमच, पण त्यातही भगवंत आहे या जाणीवेनं वागलो तर अधिक उत्तम. प्रेमानं वागण्यापर्यंत पुष्कळांची मजल जाते, पण जो भगवंत मी मूर्तीत आत्ता पाहिला तोच माझ्यातही आहे आणि तोच या समोरच्या व्यक्तीतही आहे या जाणीवेनं त्याच्यावर प्रेम करणं कठीण जातं, कारण तसा आपल्याला अनुभव नाही म्हणून. मूर्तीमध्ये आपण देव पाहिला तो पूर्वसंस्कारांमुळं पाहिला. कधीतरी आपल्याला आपले वाडवडील म्हणाले की देवाला नमस्कार कर, म्हणून आपण मूर्तीपुढे हात जोडून उभे राहिलो. घरात गणपती बसवला, देवी बसवली, देव्हाऱ्यात देव मांडले, त्यांची पूजा अर्चा केली, त्यांना नमस्कार केला. यात गैर काहीच नाही. आपली संस्कृती आहे, आपला धर्म आहे, हे ते ते आपण केलंच पाहिजे. पण त्याचा खोलातील अर्थ मात्र आपण विसरून गेलो. देवाची ओळख आपण विसरून गेलो आणि देवाला केवळ मूर्तीमध्ये पाहायला लागलो. मग कसं आहे, मग मूर्तीसमोरचा पडदा सारला की देवाला दिसत नाही. मूर्तीसमोरचा पडदा उघडला की देवाचं दर्शन मिळतं, देवाला आता आपण दिसतो. देव कधी झोपी जातो तर देव कधी उठतो. देवाकडे माझी पाठ फिरली की मी काय करतो हे देवाला कळत नाही. अशा वृत्तींनी जन्म घेतला. मग नमस्कार देवापुढे राहिला आणि वर्तन माझं माझं माझ्यापाशीच माझ्या विकारांसहित राहिलं. त्याच्यावरती मी कामच केलं नाही, कारण देव म्हणजे काय हे मी खरं ओळखलंच नाही. ही ओळख समर्थ स्पष्ट करतायत की देव खरा कोण आहे ते ओळखून घ्या. ज्यानं ही यच्चयावत सृष्टी निर्माण केली आहे आणि ज्याच्या सत्तेनं ही सृष्टी चालते तो देव आहे. हीच गोष्ट समर्थ पुढच्या काही ओव्यांमधून सांगतायत, पुन्हा पुन्हा सांगतायत, वेगवेगळ्या प्रकारे सांगतायत, कारण आपल्या अंतःकरणावरती ती आरूढ व्हावी म्हणून.
कोण आहे तो देव? तेणे केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिधले रविमंडळा, जया देवे. ज्याची मर्यादा सागरा, जेणे स्थापिले फणीवरा, जयाचेनी गुणे तारा अंतरिक्ष. चारी खाणी चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, जेणे निर्मिले लोक तिनी, तया नाव देव. ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार, तोची देव हा निर्धार निश्चयेसी. आणखीन किती स्पष्टपणे त्यांनी सांगावं? चराचर सृष्टी, समुद्र, तारामंडळ किंवा ब्रह्मांड सोडून द्या, प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश हे ज्याच्यापासून निर्माण झाले तो खरा देव आहे. आता असा हा भगवंत आपल्या आत नसेल का? चराचरात जो व्यापून आहे, ज्याच्यामुळं सर्व व्यवहार सुरू आहेत, तोच आपलाही व्यवहार करतो हे निःसंशय आहे. आपली जाणीव तशी नाही, आपलं तिकडे लक्ष नाही. आपण पांघरून घेतलंय अभिमानाचं, अहंकाराचं, कर्तृत्व भावाचं. कोण कमावले पैसे? मी कमावले, कारण मी शिक्षण घेतलं, कारण मी कष्ट केले, कारण मी सर्व खस्ता खाल्ल्या. हा मी मी आपला प्रत्येक बाबतीत आहे. काही प्रवचन ऐकलं, निरूपण ऐकलं की आपल्या बोलीभाषेतील मी निघून जातो. छे हो, मी कुठे करणारा, भगवंत करतो असं म्हणतो. पण शेजारून गाडी गेली आणि चिखल अंगावरती उडला की संतापाचा पारा वरती जातो. घरी जरा एखादी गोष्ट मनाविरुद्ध झाली की मन अस्वस्थ होतं, संताप होतो, चिडचिड होते. हातातील वस्तू फेकून देणे, आरडाओरडा करणे, प्रसंगी हात उचलणे, इथंपर्यंत आपली मजल जाते. निरूपण ऐकलंय बरं का, अगदी देवपूजा करणारा आहे, पण संतापाच्या वेळी सगळ्याचा विसर पडतो. छे हो, मी काही करणारा नाही, सगळं काही भगवंत करतो, महाराजांच्या कृपेनं सगळं सुरू आहे. हे आपण प्रवचन निरूपणं ऐकून किंवा पुस्तकांमध्ये अध्यात्म वाचून तोंडाने फक्त बोलतो, ते वृत्तीमध्ये आपल्या उतरलेलं नसतं. कारण आपल्याला ही जाणीवच नाही की देव खरा कोण आहे आणि नेमका कुठे आहे. समर्थ या सगळ्याचं विवरण करतायत की नेमका देव कोण आहे, कसा आहे, आणि नंतर तेही सांगतील की तो कुठे आहे. तिथपर्यंत आपण समर्थांचं बोट धरून हळूहळू जाऊया.
त्यांनी आत्ता आपल्याला हे स्पष्टपणे सांगितलं की सगळ्याचा, अगदी चराचर सृष्टी ब्रह्मांड नव्हे, ब्रह्मा विष्णू महेश याचाही निर्माण करता तो देव आहे. त्या देवाला ओळखणं गरजेचं आहे. पुढं ते काय म्हणतायत पहा. देव्हाराचा उठोनी देव करून येणे सर्व जीव, तयाचेनी ब्रह्मकटाव निर्मिला नवचे. देव्हाऱ्यातल्या देवाची मूर्ती सगळ्या जीवांची उत्पत्ती किंवा ब्रह्मांडाची रचना करू शकत नाही असं विधान ते करतायत. आता इथं समर्थांच्या उपदेशाचा विपर्यास कुणी करू नये की ते मूर्तीपूजेच्या विरोधात आहेत, घरामध्ये देवघर असण्याच्या विरोधात आहेत वगैरे वगैरे. ते काय तत्व समजावून सांगतायत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मूर्ती निश्चितपणे स्थापन करावी. स्वतः त्यांनी चाफळचे राम बसवलेच, मारुतीरायांची अनेक ठिकाणी स्थापना केली. ते मूर्तीपूजेच्या विरोधात बोलणार नाहीत, पण ती मूर्ती बसवताना भाव कसा पाहिजे, देवाची ओळख पाहिजे आणि मग मूर्ती बसवली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. देवाचं दर्शन होणं वेगळं, तो लांब प्रवास आहे आणि तोही गुरुपदिष्ट साधनेनं करायचा प्रवास आहे. पण निदान देवाची ओळख तरी पाहिजे की मी कुणाची मूर्ती बसवतोय. ती ओळख नसेल तर ती मूर्ती काही ब्रह्मांड निर्माण करत नाही, जीवांना निर्माण करत नाही हे समर्थ सांगतायत. पुढे ते काय म्हणतायत पहा. ठाई ठाई देव असती तेही केली नाही क्षिती, चंद्र सूर्य तारा जीमुती तयाचेनी नव्हे. जागोजागी देव आहेत, पण पृथ्वी, चंद्र, सूर्य, तारामंडळ, मेघ इत्यादींची उत्पत्ती त्यांच्यापासून होत नाही. याचा अर्थ काय? मनुष्यानं भगवंताचं प्रतीक बसवलेलं आहे, ते गरजेचंही आहे. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे हे समर्थांचंच वाक्य आहे. पण प्रतीक म्हणजे भगवंत नाही हेही समर्थ निक्षून सांगतायत. त्या भगवंताला ओळखणं गरजेचं आहे, जाणून घेणं गरजेचं आहे. ज्यानं हे चराचर निर्माण केलं तो सत्ता रूपानं कसा दाटून आहे. नुसता दाटून नाही, आपलंही खरं स्वरूप तेच आहे, आपणही तो भगवंतच आहोत. पण हा सुद्धा उपदेश थोडा दूरचा झाला, काही कालांतरानं करावयाचा झाला. समर्थ आधी केवळ देवाची ओळख सांगतायत की नेमका तो कोण आहे. म्हणून ते पुढे म्हणतात, सर्व करता तोची देव, पाहो जाता निरावेव, ज्याची कळा लीळा लाघव, नेणती ब्रह्मादिक.
ज्यानं हे सर्व निर्माण केलं तो निर्गुण आहे, त्याला कोणताही अवयव नाही, निरवयव तो आहे. आणि समर्थ म्हणतात त्याची जी लीला आहे, त्याची जी कला आहे ती ब्रह्मदेवालाही कळण्यासारखी नाही. आता इथं काही मूलभूत प्रश्न मनामध्ये येतात की ब्रह्मदेवाला ती कळणार नाही तर आपल्याला कशी कळेल? आणि तो निरवयव आहे, निर्गुण आहे, तर मग त्यानं हे निर्माण कसं केलं वगैरे वगैरे. आणि समर्थांनी पुढे हे स्पष्ट केलेलं आहे की या शंकेचं उत्तर पुढच्या समासात दिलेलं आहे. त्यामुळं आधी हे स्वरूप आपण जाणून घेऊया की तो निरवयव आहे, तो निर्गुण आहे, तो आकारानं नावानं कोणत्याही लक्षणांनी सांगता येत नाही. त्याचं कर्तृत्व मात्र दिसून येतं, पण तो दिसून येत नाही. गुलाब आपल्याला दिसेल, त्याचा वास आपल्या अनुभवाला येईल, पण तो दिसला कोणत्या सत्तेनं, त्याचा वास कोणत्या सत्तेनं मी घेऊ शकलो आणि वास आला हे कोणत्या सत्तेनं कळलं? वासावासातही फरक आहेत पहा. बटाट्याच्या भाजीचा वास आणि गुलाबाच्या फुलाचा वास यातला फरक कळला कोणाला? तो दिसत नाही. पण तो नसेल तर बटाट्याच्या भाजीचाही वास येत नाही आणि गुलाबाचाही अनुभव येत नाही. असा तो निर्गुण आहे. त्याच्याशिवाय अनुभव नाही, पण त्याचा अनुभव येऊ शकत नाही, कारण त्याच्यापाशी द्वैत नाही, त्याच्यापाशी आकार नाही, त्याला नाव नाही, त्याला रूप नाही, त्याला कोणताही अवयव नाही. लीला रूपानं सर्वत्र तो नटून आहे, मात्र त्या लीलेत त्याला शोधायला गेलं तर तो सापडत नाही. आकाशामध्ये चंद्र दिसेल, सूर्य दिसेल, आपली ही पृथ्वी आहेच, तारामंडळ आहे, अनंत ब्रह्मांड आहे, पण त्या ब्रह्मांडाला निर्माण करणारा त्या ब्रह्मांडात शोधू गेल्यास सापडत नाही. त्याला शोधणारा जोपर्यंत आहे तोपर्यंत तो सापडत नाही. इथे देवप्राप्तीचं मर्म आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक अशी आपण श्री महाराजांना पदवी लावतो पहा. समर्थ आत्ता जे सांगत आहेत ते हेच तर सांगत आहेत की देव अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. नायक आहे म्हणजे त्याच्यातून ती निर्माण झाली आहेत आणि त्याच्या सत्तेनं ती चालली आहेत. म्हणजे आपण त्या देवाचीच उपमा श्री महाराजांना देतो, कारण त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायकाला त्यांनी ओळखलेला आहे, जाणलेला आहे आणि तेच ते होऊन बसलेले आहेत म्हणून.
हेच परमार्थात घडायचं आहे खरं तर, देवच होऊन जायचं आहे. पण ते होणं हा लांबचा पल्ला झाला. त्यासाठी करायचा प्रवास हा लांबचा प्रवास आहे. आधी ओळख नको का व्हायला की देव नक्की कोण, मला कुठे जायचं आहे, का केवळ मूर्तीपूजा करत बसायचं आहे की केवळ ध्यान करायचं आहे. आपण कोण हे जाणण्यासाठी सर्व गोष्टींचा उलगडा होणं गरजेचं आहे आणि नेमका हाच उलगडा समर्थ आपल्याला करवून देत आहेत. पुढे त्यांनी उल्लेख केलेला आहे की देव हा निरवयव आहे किंवा निर्गुण आहे असं म्हटल्यानंतर एक शंका उपस्थित झाली, पण त्या शंकेचं उत्तर पुढच्या समासात देतो. येथे आशंका उठिली ते पुढील समासी फिटली, आता वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. आत्ता जो भगवंताचा विषय सांगणं सुरू आहे तो आपण सुरू ठेवूया. शंकेचं उत्तर मात्र पुढच्या समासात घेतलेलं आहे असं समर्थांनी स्पष्ट केलं. आता या भगवंताच्या लीलेविषयीचा, त्या भगवंताच्या सत्तेविषयीचा विषय समर्थांनी पुढे सुरू ठेवलेला आहे की आपल्याला हा जो सृष्टीचा पसारा दिसतो, ब्रह्मांडाचा पसारा दिसतो, तो कसा निर्माण झाला, एकात एक गोष्टी मिसळल्यामुळं तिसरी एखादी गोष्ट कशी निर्माण होते, पण ज्या सत्तेनं ती निर्माण होते ती सत्ता, तो भगवंत मात्र निराळा राहतो. हा सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.